सध्या लहान मुलांमध्ये मोबाईलचा वाढता वापर हा पालकासाठी चिंतेचा विषय बनला आहे. अनेक लहान मुलांना मोबाईल वापरण्याचं अक्षरशः व्यसन लागल्याचं दिसतंय. अशातच जालन्यात मोबाईलच्या भीषण दुर्घटनेमध्ये एका पाच वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जालन्यात मोबाईल बॅटरीचा स्फोट होऊन एका पाच वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कुंभारवाडी भागात ही दुर्दैवी घटना घडली आहे. समर्थ तायडे असं या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या बालकाचं नाव आहे. चिमुकल्या समर्थच्या मृत्यूने तायडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या आमठाणा येथील तायडे कुटुंब हे एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी कुंभारवाडी येथं आलं होतं. त्यावेळी मुलासोबत खेळताना पाच वर्षाच्या समर्थने मोबाईलची खराब बॅटरी कानाला लावली. त्याच क्षणी मोबाईल बॅटरीचा स्फोट होऊन समर्थच्या कानाला आणि हाताला गंभीर जखमा झाल्या. स्फोटाचा आवाज ऐकून घरातील सर्वांनी त्याच्याजवळ धाव घेतली. त्यावेळी समर्थ जखमी अवस्थेत पडलेला आढळून आला. त्यामुळे तायडे कुटुंबियांनी समर्थला तात्काळ भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. समर्थच्या मृत्यूची बातमी कळताच तायडे कुटुंबियांना जबर धक्का बसला आहे. हा प्रकार सोमवारी सकाळी घडला असून समर्थ परशुराम तायडे हा या कुटुंबियासह भोकरदन शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जालना रोडवरील कुंभारी गावात मामाच्या घरी आला होता. तायडे कुटुंबीय हे गणेश दांडगे यांच्या तेराव्याचा कार्यक्रमासाठी आले होते. मात्र हा कार्यक्रम दोन दिवसांपूर्वी झाला होता. चार मार्च रोजी तायडे कुटुंब आपल्या मूळ गावी आमठाणा येथे परतणार होते. मात्र त्याआधीच दुर्दैवी घटना घडली.